Satpur गावातील हॉटेल प्रतीक्षा मागील बाजूस रस्त्यावर गाडी लावलेली बाजूला घेतली नाही या कारणामुळे एका 40 वर्ष महिलेला प्लास्टिकच्या पाईपाने मारहाण केली. एका महिलेला मारहाण करण्याचा व्हिडिओ एका इसमाने आपल्या मोबाईलमध्ये कैद केला असून सुरुवातीला किराणा दुकानदार सौ मनीषा संजय चव्हाण या महिलेने सौ बोंबले यांना जबर मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला असून सौ बोंबले यांचा मुलगा व पती घटनास्थळी दाखल झाले व त्यानंतर तुफान हाणामारी झाली. गाडी बाजूला घेतली नाही या किरकोळ कारणावरून वाद विकोपाला गेला. दुपारी 1 वाजता संशयित आरोपी किरण शांताराम बोंबले, पूजा संतोष नेहरे, किरण शांताराम बोंबले यांची आई आचल शांताराम बोंबले यांनी शांताराम बोंबले तसेच बाळा नेहरे यांनी मनीषा चव्हाण व त्यांची मुलगी प्रेरणा यांना प्लास्टिकचे पाईप यांनी मारहाण केली आहे. तसेच मनीषा चव्हाण यांच्या किराणा दुकानाचे काउंटरची काच देखील फोडत काउंटरवरील सामान आणि दुकानाबाहेर पडलेले दगड याने फेकून दुकानाचे नुकसान देखील केले आहे. दरम्यान संशयितांविरोधात Satpur पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास Satpur पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार बेंडकुळे करत आहेत.